म्हण आता.
नमस्कार मित्रांनो, मी रांगोळी काढते आहे. तर हे रांगोळी काढायची आपल्याला. हे बघा.
अयो, काय किती छान.
हा, इतकी छान, भारी, सुंदर.
गणेशाय नम.
हा.
अरे वा, इकडे बघ.
काढा की.
काय?
फोटो काढा की.
काढला की फोटो.
बर.
चालेल चालेल.
फोटो दाखवा.
हा, दाखवतो दाखवतो.
तर त्यांना आता त्यांची बूट बूट घ्यायला.
पहिल्यापासून सांग बरं.
नमस्कार मित्रांनो, तर ती बूट घ्यायला, तर बूट तर त्यांच्याची घेणार आहे की आपण काय घेणार नाही. नाही. आता ती मुली पण जाते.
नमस्कार मित्रांनो, मी Kapil Surwase तुमचं यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण आलेलो आहोत कुर्डवाडीमध्ये. आरोहीला माऊलीला आणलेला आहे. हा.
नमस्कार मित्रांनो, तर आपण इथे बघा कसं कसं मंचुरियन खाता. तर ह्या
मला सर मला.
नको आहे ना तुम्हाला.
हां, तू स्वतः खाते?
हा.
मला चारकी नाही. मीच मीच आणलंय की तुला मंचुरियन खायला ग, मीच आणलंय की. का ग, का कसं होतंय आता? ठीक आहे, तुला मी परतच्या टायमिंगला माऊलीलाच घेऊन येणार आहे मी आता.
मी पण येणार.
आता.
आपण नमस्कार मित्रांनो, तर आपण मँगो पेताव. हो का?
मँगो नाही, इच्छा आहे ती अमूलची.
इतकी पेताव, इतकी पेताव आम्ही.
होय, मला दे की थोडी प्यायला तुझी. हे मला देते का थोडी तुझी?
प्या प्या.
पिऊ का?
प्या थोडी प्या.
दे.
बाकी या. उगा नाटकं करायची इकडं. भात केवढा वाटते आता.
थोडं दे की अजून थोडं. का ग?
केवढं चालत असते आपल्याला.
का?
मोठ्या माणसाला केवढं लागतं मग.
तेवढंच का?
हं.
बरं बरं बरं.
मोठ्या माणसाला का डोकं दुखायला लय असतंय काय तवा उगं घालणार जाऊन करायचं.
ह्या लय तुला नेलतं कोणी आता वाडीला? मीच नेलतं की कुर्डवाडीला.
तुम्ही नेलतं.
मंचुरियन, कॅडबरी, अजून म्हणलं तर ह्या अमूलची इच्छी. हा.
हम्म. पण काढायचं नाही, काढू नको.
काय खेळताय?
आता
हा.
आणि कोथिंबीर.
होय.
गौरीने शिकले, गौरीने शिकवलंय मला मान.
होय का?
बांधायला.
खेळ. ए, चिटिंग करते का बघती तू? हो, तिकडे लपून बसली जाऊन तो. ए, अवधूतलाच पकडलं तू काय?
अहो, पोरगं आंघोळीला लय छान बसलं.
पण काढायचं.
त्याला म्हणलं त्यांनी मला बघितलं असतं ना, मग नसते घालून दिली. अहो, मला व्हिडिओ बघा म्हणून मी म्हणलं अगं करायचे लगेच आलं. अगं बाई. अगं पडायची नाही वाटतं कुठं काय लागलं. त्याला थोडं बोरचं पाणी जास्त आलं. हा, अवधूतला. म्हणजे थोडं आणि त्यात खाली लई गिजर गार बूट आहे अहो.
तू काय घेते?
आणि ती
ते आता पाणी यायच्या आधी म्हणजे पूर्ण नितळ आहे का?
माऊलीला बांधलं. अजून आमच्यासोबत नाही.
हम्म.
छान गोल गोल फिरवते.
पकडा. ए, सर बाजूला सर तू.
गोल गोल.
अवधूत तिथं नको, ये त्याला घे ग.
आम्हाला दोघींना पकड पकड.
तुला तर काहीच अंदाज नाही माऊली, त्यांना पकडायचं दोघी जणी नाही. मी कसं सांगणार कुठं लपले? तू मनाने हुडकून काढायचं जा. त्याचं नीट बांधलं पण नाही.
आता माझी बारी.
ए, पडला पडला.
अरे, पकडलं नाहीये कुणीच. आई.
हा.
तिला मी मला सांगितलं भांडण करायचं नाही म्हणून.
नमस्कार मित्रांनो, आपण आंबाडी कोथिंबीर खायचा. तर मला पिवणे इथे बांधलेले आहे. तर आपण आंबाडी कोथिंबीर खायचा.
हा, खेळा खेळा.
या पकडा तुझी बारी.
तसलं नसतं काहीतरी ते घेतलं आणि मग ते नमस्कार मित्रांनो, आज माझी मम्मी मच्छी काय बनवते, तर त्यात काय काय टाकते मी सांगते तुम्हाला. दोघांच्या दोघं इकडे इकडे करून बसले ते. मी म्हणलं हुशार
चल तिकडे जाऊ जाऊ.
मी स्वतः बांधते, मला बांधते येते. मला बांधते. तुला कोण बांधते? आणि तू बांधते मला.
म्हण आता.
नमस्कार मित्रांनो, मी रांगोळी काढते आहे. तर हे रांगोळी काढायची नाही.
हे बघा.
अय्यो, काय किती छान.
हा, इतकी छान, भारी, सुंदर.
गणेशाय नम.
हा.
अरे वा, इकडे बघ.
काढा की.
काय?
फोटो काढा की.
काढला की फोटो.
बर.
चालेल चालेल.
फोटो दाखवा.
हा, दाखवतो दाखवतो. तर मित्रांनो, आपण काय आरोहीला ट्रॅक्टर आणलेला नाही खेळायला, त्याच्यामुळे. ए, लात का मारली त्याला? त्याला लात का मारली तू? थांब थांब, आईला आईला सांग, आईला सांग, जा जा, आईला सांग तू. तू आईला सांग जा. अरे, मला का मार लागला बाबा? सॉरी सॉरी, थांबा. कुठं लागली रे? कुठं लागली तुला? थांबा. का लात मारली त्याला?
मारली.
का मारली? सॉरी म्हण. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? काय आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, सी you.